लक्ष्मीनिवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता विश्वा जयंतच्या घरी येणार असतो. त्याचं आणि विश्वाच्या बाबांचं एक कंपनीचं काहीतरी काम होणार असतं आणि त्याच्यासाठी विश्वाला बाबांनी पाठवून दिलेलं असतं. त्यानंतर जयंत जान्हवीला म्हणतो की मला आता मीटिंग घरीच फोनवर करायला लागेल आणि आपल्याकडं काही गेस्ट येणार आहेत, तर तू त्याच्यासाठी तयारी कर. तेव्हा विश्वा दारावरची बेल वाजवतो आणि जान्हवीला दिसतंय की विश्वा तिच्या घरी आलेला आहे. जान्हवी प्रचंड घाबरलेली असते, कारण की जयंत हा मॅडला शोधत असतो. तिला वाटतं की जयंत आता मॅडला काहीतरी धोका करेल. त्यानंतर जान्हवी मॅडला अजिबात ओळख देत नाही. त्यावेळेस जयंत दरवाजा उघडतो आणि विश्वा आतमध्ये येतो. जयंतला पाहून विश्वाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर तो जान्हवीला बोलवतो, जान्हवी, आपल्याकडं गेस्ट आलेले आहेत, तर तू त्यांच्यासाठी काहीतरी खायला घेऊन ये. आणि इकडे जयंत आतमध्ये बेडरूममध्ये जाऊन त्याची त्याची मीटिंग अटेंड करत असतो. त्यानंतर जान्हवी विश्वाला म्हणते की तू असं अनोळखी व्यक्तींसारखं माझ्याशी काय वागत आहेस? आपण दोघे तर खूप चांगले बेस्ट फ्रेंड होतो. हे ऐकल्यावर विश्वा तिला काहीच बोलत नाही. त्यानंतर जान्हवी प्रेमाने आणि लाडाने अगदी विश्वाच्या गळ्यातच पडते. दोघंजण अगदी मनसोक्त रडून घेतात आणि विश्वालासुद्धा प्रचंड रडायला आलेलं असतं. जयंत काहीतरी कामानिमित्त खाली येतो आणि तो हा सर्व सीन बघतो. जयंतच्या तळपायाची आग मस्तकाला पोचलेली असते. जयंत आता कोणतं टोकाचं पाऊल उचलणार हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल.